अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 9 ऑगस्ट 2025 वार शनिवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या नारळी पौर्णिमा आहे. खरं तर नारळी पौर्णिमा ही आज 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू झालेली आहे आणि ही पौर्णिमा उद्या 1 वाजून 49 मिनिटांपर्यंत असणार आहे. मात्र आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपण पौर्णिमा तिथी असेल किंवा अमावस्या तिथी असेल ती आपण उदय तिथीनुसार साजरी करतो. जी तिथी सूर्याने पाहिलेली असते तीच तिथी उपाय आणि सेवा करण्यासाठी गृहीत धरली जाते. म्हणजे आज दुपारी जरी पौर्णिमा सुरू झालेली आहे तरी लक्षात ठेवा ही पौर्णिमा उद्या सूर्याने पाहिलेली आहे. त्यामुळे जे काही पौर्णिमेचे उपाय करायचे आहे ते उद्याच्याच दिवशी करायचे आहेत. रक्षाबंधन असेल किंवा मग सत्यनारायण असेल, हे सगळं आपल्याला उद्या करायचं आहे. बघा <clears throat> पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित असणारी तिथी आहे. ही पौर्णिमा जी आहे ही वर्षभरात येणाऱ्या 12 पौर्णिमांपैकी अत्यंत प्रभावी पौर्णिमा आहे, कारण ही श्रावणातील पौर्णिमा आहे. सगळ्यांना माहिती आहे की संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजापाठ, मंत्रस्तोत्र सिद्ध करण्यासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या श्रावणातील प्रत्येक दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत फलदायी असतो. उद्या पौर्णिमा तिथी आहे, लक्ष्मीला प्रसन्न करणारी तिथी आहे, घरात सकारात्मकता आणणारी तिथी आहे आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या खूप काही नाही जमलं कारण रक्षाबंधन आहे, आपण राख्या बांधायला जाणार, बऱ्याच गोष्टी करणार, कारण हा भाऊ आणि बहिणीच्या नात्याचा दिवस आहे. मग उद्या खूप काही नाही जमलं तरी चालेल, फक्त उद्या सकाळी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. ही एक वस्तू तुमच्या घरात आणायची आहे आणि ती अभिमंत्रित करून उद्या पौर्णिमेपासून ही वस्तू आपल्या घरात ठेवायची आहे. बघा उद्या पौर्णिमेला ही एक वस्तू तुम्ही घरात आणली आणि अभिमंत्रित करून जर ही एक वस्तू तुम्ही तुमच्या घरात ठेवली, तुमचं 100 पिढ्यांचं दारिद्र्य संपेल, लक्ष्मी प्रसन्न होईल, घरात सकारात्मकता राहील, पैशांची प्रत्येक अडचण तुमची अगदी दूर होऊन जाईल. आता उद्या सकाळी म्हणजे तुम्ही एक 5 साडेपाचपासून पहाटपासून ते दुपारी 12पर्यंत कधीही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कुठेही तुमच्या आजूबाजूला कुठे दुकान असेल, पूजेचं साहित्य जिथे असतं त्या दुकानात, किंवा तुमच्या घरामध्ये जर कमळाचं बीज असेल, ज्याला कमळ बीज असे म्हणतो, हे कमळाचं बीज असेल तर ते कमळाचं बीज घ्यायचं. फक्त एक कमळ बीज तुम्हाला घ्यायचं आहे. देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मीची जी काही पूजा अर्चा आहे उद्या पौर्णिमेची ती तुम्हाला करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला देवघराच्या समोर हे कमळ बीज एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. या कमळ बीजावरती सगळ्यात पहिले दूध, दही, तूप, मध, साखर या पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. कमळ बीजाला तुम्हाला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. स्वच्छ पाणी अर्पण करून शेवटी तुम्हाला हे कमळ बीज स्वच्छ धुवायचं आहे. ठीक आहे. यानंतर काय करायचं तर देवघराच्या समोर एक लाल रंगाचं कापड किंवा एक कागद तुम्ही ठेवला तरीही चालेल. लाल रंगाचं कापड किंवा लाल रंगाचा कागद ठेवायचा आहे आणि त्या कापडाच्या वरती किंवा कागदाच्या वरती तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. पांढरे अख्खे तांदूळ, एक मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळाच्या वरती तुम्हाला हे कमळबीज ठेवायचं आहे. या कमळबीजाला तुम्हाला संपूर्ण अत्तर लावायचं आहे. गुलाब अत्तर असेल, मोगरा असेल, चमेली असेल, हिना अत्तर असेल, कुठलंही चालेल. जे कुठलं तुमच्याकडे अत्तर आहे ते संपूर्ण कमळबीजला लावायचं आहे. पूर्ण सुगंधी तुम्हाला ते कमळबीज करायचं आहे आणि हे कमळबीज त्या तांदळावर ठेवायचं आहे. ठीक आहे. यानंतर थोडं हळदी, थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे. 2 अख्ख्या लवंगा तिथे ठेवायच्या आहेत. 2 अख्ख्या हिरव्या वेलच्या तुम्हाला तिथे ठेवायच्या आहेत. देवघरात जो दिवा लावाल तो दिवा ओवाळायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला उदबत्ती ओवाळून घ्यायची आहे. एवढं सगळं करून झालं की यानंतर आपल्याला एका वाटीत सुकी हळद घ्यायची आहे. बघा, हळद ही माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. हळद ही भगवान श्रीहरी विष्णूंची सर्वाधिक आवडती गोष्ट आहे. म्हणून तुम्हाला एका वाटीमध्ये सुकी हळद घ्यायची आहे आणि त्या सुक्या हळदीमध्ये तुम्हाला 11 अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत. फूलवाल्या अख्ख्या लवंगा. पूर्ण त्या हळदीमध्ये तुम्हाला 11 लवंगा मिक्स करायच्या आहेत आणि 11च्या 11 लवंगा तुम्हाला पिवळ्या करायच्या आहेत. आता सगळ्यात पहिली एक लवंग घ्यायची, माता लक्ष्मीला तुमची इच्छा सांगायची, दारिद्र्याचा नाश करण्यासाठी प्रार्थना करायची आणि कमलात्मक मंत्र म्हणायचा. फक्त एक वेळा कमलात्मक मंत्र म्हणा आणि ही जी लवंग आहे ही लवंग त्या कमळबीजावर अर्पण करा. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, हळदीत मिक्स करून पुन्हा आपली इच्छा माता लक्ष्मीला सांगून कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि ही अभिमंत्रित केलेली लवंग त्या कमळबीजावर अर्पण करायची. अशा बघा आपण घेतलेल्या 11 ज्या लवंग आहेत त्या 11च्या 11ही लवंगा एक एक करत अभिमंत्रित करायच्या आहेत आणि सगळ्या लवंगा अभिमंत्रित करत तुम्हाला तिथे अर्पण करायच्या आहेत. ठीक आहे. सगळ्या लवंगा तिथे अर्पण करून झाल्यानंतर काय करायचं तर दिवसभर हे कमळबीज लवंग त्या कापडावर किंवा कागदावर तशाच देवघराच्याच समोर ठेवायच्या, उचलायच्या नाही, हलवायच्या नाही, काहीच नाही. संध्याकाळी 6-6:30ची वेळ झाली, जिला लक्ष्मी प्राप्तीची वेळ म्हणतो, 6-6:30ची वेळ झाली की तो कागद किंवा कापड तिथून उचलायचा. कापड असेल किंवा कागद असेल, कागद असेल तर पुडी करा, कापड असेल तर त्याला गाठ मारा आणि त्याची पोटली करा. पुडी किंवा पोटली जे काही तुम्ही तयार केलेलं आहे ते तुमच्या उजव्या हातात घ्या. छान आपल्या उजव्या हातात घ्या, हाताची मूठ बंद करा. हाताची मूठ बंद करून माता लक्ष्मीचं पुन्हा एकदा स्मरण करा आणि 6 ते 6:30 या टायमात हे कमळबीज अभिमंत्रित करून तुमच्या कपाटात किंवा तिजोरीत ठेवा. तुमचा छान एखादा व्यवसाय असेल, किराणा दुकान असेल, वडापावची टपरी असेल, हॉटेल असेल, कपड्यांचं दुकान असेल, काहीही कुठलाही व्यवसाय असेल तर तुम्ही हे कमळबीज तुमच्या त्या गल्ल्यात ठेवू शकता. जिथून लक्ष्मीचं स्तोत्र तुमच्या घरात येत आहे, जिथून पैसा येत आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे ठेवायचं आहे. बघा, हे कमळबीज तुम्हाला महिनाभर आपल्या कपाटात ठेवायचं आहे आणि प्रत्येक पौर्णिमेला ते त्या कागदातून किंवा कापडातून सोडून प्रत्येक पौर्णिमेला देवघराच्या समोर बसून त्याच्यावरती पंचामृताचा अभिषेक करून ते अभिमंत्रित करून पुन्हा मूळ जागी ठेवायचं आहे. जर तुम्ही कमीत कमी 6 महिने तरी हे कमळ बीज आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवलं तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधीच पैसा कमी पडणार नाही. कमळ बीज हे लक्ष्मीला विशेष प्रिय आहे, जे लक्ष्मीचं आसन आहे. सगळ्यांनाच माहिती आहे कमळाचं फूल कमळ हे माता लक्ष्मीचं आसन आहे. जेव्हा तुम्ही या पद्धतीने हे कमळ बीज अभिमंत्रित कराल, लक्ष्मीचं आसन तुम्ही घरात स्थिर कराल, तेव्हा लक्ष्मी तुमच्या घरात स्थिरावेल. लक्ष्मीचं आसनच तुमच्या घरात असल्यामुळे लक्ष्मी तुमच्याकडे सतत खेचून येईल, सतत पैसा येत राहील. कुठून कसा का होईना पण तुमच्या घरात पैशांचा ओघ आहे ना, हा सतत वाढत राहील. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे, काहीच जास्त लागणार नाही आहे. दिवसभर काही करू नका, पण कमळाचं बीज उद्या आणून या पद्धतीने अभिमंत्रित करा. मी तुम्हाला खात्रीने सांगते, कुठलीच गोष्ट तुम्हाला कमी पडणार नाही. नक्की हा उपाय करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.